जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव सहाणी या ठिकाणी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी सौ शैलजा तोडकर, BSNL मधील सेवानिवृत्त अधिकारी माननीय श्री विजय तोडकर, डॉक्टर मच्छिंद्र गुलदगड हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सरपंच वैशाली तांबोळी यांनी भूषवलं. या प्रसंगी गुंजाळवाडी केंद्राचे केंद्रप्रमुख दीपक रोकडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल तांबोळी, माजी अध्यक्ष शैलेश वाबळे, मंगेश वाबळे, चेअरमन मारुती वाबळे, काशीनाथ चव्हाण, शाळा व्यवस्थापन समिती सदस्या संध्या वाबळे, रुपाली तांबोळी, नीलम भोर, निलेश शिरतर, वैजनाथ निसर्गंध, गोरक्षनाथ जेडगुले, दिनेश सोनवणे, अंगणवाडी सेविका नीता वाबळे, स्वाती तांबोळी इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. दीपक रोकडे सर यांनी आपल्या भाषणामध्ये मोबाईलचे दुष्परिणाम, आरोग्याच्या चांगल्या सवयी यावर मार्गदर्शन केलंय. विजय तोडकर यांनी चांगल्या संस्काराचं महत्त्व सांगितलं. शैलजा तोडकर यांनी आपल्या भाषणामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण व संस्कारक्षम शिक्षण दिलं जातं. विजय तोडकर साहेब यांनी वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन व चॉकलेटचं वाटप केलं. सर्व मान्यवरांचं स्वागत व सत्कार वैशाली तांबोळी, अमोल तांबोळी यांनी केलं. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी शाळेसाठी घड्याळ भेट दिले. सर्व विद्यार्थ्यांना मिसळपावची मेजवानी देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापक राजेंद्र बेलवटे सर यांनी केलंय, तर आभार बाळासाहेब बांबळे सर यांनी मानले.
छत्रपती झाले, शिवाजी महाराज झाले. तर तुमच्या गावात तुम्हाला शिकवणारे शिक्षक आहेत, माता आहेत, बंधू आहे, पिता आहे, तर यांचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही सुद्धा असं मोठं व्हावं अशी त्यांची सुद्धा अपेक्षा असणार. मला माझा अभिमान आहे की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गावात जन्मलो आहे. त्यांचा अभिमान आपण उराशी बाळगला पाहिजे. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तूत बागेत जन्मलो आहे, मला काहीतरी करता आलं पाहिजे, देशाकरता, घराकरता, सर्व काय करता येईल, काय करता येईल मला. तर तुम्हाला मी उदाहरण देतो. हिंगोली गावामध्ये एक पोपळघट नावाचा विद्यार्थी होता. तुम्ही तुम्हाला ऐकलं असेल, पाहिलं असेल, पोपळघट विद्यार्थी. तर चौथीपर्यंत शिक्षण त्याचं प्राथमिक शाळेत त्याच्या गावातच हुशार होता. नंतर पाचवी सहावी नंतर तो हायस्कूलला गेला आणि नंतर दहावी नंतर तो कुठे गेला माहिती आहे? राजकोटला गेला.
राजस्थानमध्ये, ते त्यांनी शिक्षण घेतलं. तर तो इतका विद्यार्थी हुशार होता की त्याला वर्षाला 350 कोटीचं हे बजेट आहे, 350 कोटी रुपये त्याला सॅलरीमध्ये वर्षाला, म्हणजे महिन्याला किती आले 20 कोटी जवळजवळ. बघा ते काय बुद्धिमत्ता काय हुशार. पण आपल्याला सुद्धा असं करता येईल, आता पैसा कमवून नाही. त्याची मुलाखत मी ऐकली पाहिजे, म्हणजे ह्या विद्यार्थ्यांनी काहीतरी करून दाखवलं. प्राथमिक शाळेत शिक्षण घेणं काय चुकीचं नाही. तुमचा पाया वस्तू मी असं म्हणेल, तुम्ही मोठे डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, अधिकारी व्हा, पुढारी व्हा, मंत्री व्हा, पण तुम्हाला आयुष्याच्या शेवट सुद्धा पहिली चौथीपर्यंत शिकवणारे शिक्षक आहेत, तुमच्या लक्षात काय आठवण राहतात. हायस्कूलचे कॉलेजचे प्राध्यापक तुमच्या लक्षात राहत नाही, पण चौथीपर्यंत शिकवणारे आहे शिक्षक तुमच्या आयुष्यभर शेवटपर्यंत लक्षात राहतात. मी सुद्धा आज आठवतोय की मला चौथीपर्यंत कोणी शिकवलं, माझा पाया कोणी गेला, तर ते तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील. पण हायस्कूलचे कॉलेजचे प्राध्यापक हे लक्षात राहत नाही शेवटपर्यंत. का? तर त्यांनी ते मातीतून जुनी माती जी असती, मातीला आकार देऊन तुमचा जे गोळा तयार करून तुम्हाला जे मार्गदर्शन केलं, तुम्हाला शिकवलं, वाढवलं, तो पाया महत्वाचा असतो. म्हणून मी तुम्हाला एवढं सांगेल की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालक्षेत्रात आपण जन्मलो आहोत. आपण काहीतरी बोध घेऊन तर चांगलं चांगलं होता येईल. घरची सेवा, आईबापाची सेवा, गावाची सेवा, देशाची सेवा, माझी सेवा, जे काय करता येईल ते करावं, चांगलं करावं. आणि ईश्वर त्याच्या पाठीमागे सुद्धा असतो. जो प्रामाणिकपणे निष्ठेने कष्ट करतो, अभ्यास करतो, त्याला ईश्वर कधीही कमी पडू देत नाही. तो सक्सेस होणार आयुष्यामध्ये.
शुभेच्छा. चौथीच्या.
आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही चौथी सोडून आता पाचवीला हायस्कूलमध्ये जाल, शाळेत जाल, मोठ्या शाळेत, तर तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थोडंसं छोटंसं माझं भाषण संपवतो.
आचार्य देवो गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिक्षणाशिवाय काहीच नाही. आपण म्हणतो माणसाचा शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. शिक्षणाशिवाय कुठेही माणूस करू शकत नाही. आपण घरात पाहतो आपल्या आजी आजोबांचा अल्पशिक्षित आहेत, पण आता त्यांना सुद्धा शिक्षणाचं महत्व पटू लागले. तर नेहमी आपण सदाचरण, सदावर्तन आणि काहीतरी डोळ्यासमोर आपल्या ध्येय ठेवा, मला काय बनायचं. इच्छाशक्ती जर प्रबळ असेल ना, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. आपण आपली खुणगाठ बांधली पाहिजे, मला काय व्हायचं. तुम्ही अनुकरण करता, तुम्ही पाहताय की समाजात वावरणारे लोक, हो की नाही, तुमचे गुरुजी, तुमच्या बाई, तुमची आई, वडील कसे कष्ट करतात, कुटुंबात आपल्यासाठी किती कष्ट करतात. तर या कष्टाचं चीज होण्यासाठी तुम्ही काय बनले पाहिजे.
या भारताचे नागरिक सुजाण असे नागरिक बनले पाहिजे. तर यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? तर आता चौथीतून तुम्ही पाचवीत जाणार आहात. या ज्ञानाची शिदोरी अतिशय आयुष्यभर पुरेल अशी. मला तर असं सांगावं असं वाटेल की जीवन शिक्षण, पहिले शाळेला नाव असायचं, प्राथमिक शाळेला नाव काय असायचं? जीवन शिक्षण. खरोखर जीवनभर कसं जगायचं, कसं आपलं आयुष्य व्यतीत करायचं, अशी शाळा, असं शिक्षण देणारी शाळा म्हणजे कोण आहे? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, हो की नाही? तर छान उद्गार मला ऐकायला मिळाले. मी सकाळी आल्या आल्या मुलांशी पण थोडासा सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला. कोण क्रिकेट खेळतंय, कोणाला क्रिकेटची आवड आहे, कोणाला तबला वाजवायची आवड आहे, आहे की नाही? हा, कोणाला काय कबड्डी खेळतो म्हणे मी चांगला, अभ्यास पण करतो. छान, तुमचं सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि आम्ही याचेच भुकेले आहोत की बाई जाताना मी हे झालो, बाई मी आज ग्रामसेवक झालो, बाई मी या पदावर कामाला आहे. आज मी जरी नारायणगावला वावरत असले तरी मला चुकून एखादा विद्यार्थी येतो माझा आणि म्हणतो चला बाई गाडीवर जाऊ, गुण झाले. तर म्हणजे काय दाखवा तुम्ही तुमच्या शिक्षकांबद्दल, तुमच्या आई वडिलांबद्दल सहानुभूती दाखवा. कधीही चुकीचा मार्ग स्वीकारू नका. आता यापुढे तुम्हाला इतके जवळून शिकवणारे शिक्षक नाहीयेत, ते जिल्हा परिषदेमध्ये अगदी मुलांच्या जवळ जाऊन पालकांपर्यंत पोहोचून, त्या घरापर्यंत पोहोचून त्या घरची परिस्थिती कशी आहे, त्याच्या अडचणी काय आहेत. परवा सर एक उदाहरण पाहिलं मी 1 नंबर शाळेत, त्या शिक्षिका पेपर घेऊन त्या मुलाच्या घरी गेल्या की काही का होईना, आणि माझ्याशी चर्चा केली की थोडासा त्याला आजारी असा तर आपल्याला काहीतरी म्हणजे सांगेल मी तुम्हाला, यातून आपण मार्ग काढू. म्हणजे इतक्या तळागाळातून आलेली ही जिल्हा परिषदेची मुलं नक्कीच आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल तर करालच, पण आई वडिलांना याचं काय आहे सार्थ अभिमान, आणि आम्हा शिक्षकांना तर आहेच. तर तुम्हाला या निरोप समारंभानिमित्त आता शाळेतून गेले सावरगावला शिक्षक वेगळे, हो की नाही, सर वेगळे, त्या मॅडम वेगळ्या, वातावरण वेगळं, अजिबात गडबडून जायचं नाही. कुणी तुम्हाला जुने विद्यार्थी असतील ते काय करतील, अरे रावी करतील, है ना. घाबरायचं नाही, आपल्याला पण येतंय, आपला पण आत्मविश्वास कमी होऊ द्यायचा नाही. मी पण कुठून आलेलो आहे, वडगाव सहानीच्या शाळेतून. आणि तुम्हाला जर काही वाटलंच, समजा एखादा म्हटला ए तू असं कर, हे खोटं आहे, तुला नाही ना पटत ते आपल्याला नाही करायचं. आपण अन्यायाविरुद्ध नेहमी आपण सरळ उभं राहायचंय. आपल्याला जी गोष्ट पटेल तीच करायची, चांगलं वाईट आपल्याला तोपर्यंत कळतच चांगलं, हो की नाही.
मग चांगल्या सवयी, चांगले मित्र आणि आरोग्यदायी सवयी, त्याबरोबर आहार आणि आपल्या आई वडिलांना मदत करणं हे ठेवा आणि कष्टाचं चीज होईल आणि आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं नाव कधीही बदनाम होणार नाही, नेहमी उंचावत राहील. याकडे तुमचं सगळ्यांचं लक्ष पाहिजे. आणि यासाठी आमचं आता इथे जेवढे पालक आहेत, आम्ही सुद्धा, आम्ही जरी सेवानिवृत्त झाले तरी आमचं लक्ष तुमच्याकडे आहे की नाही, कोणती शाळा, कोणतं काय, इथं काय चांगलं आहे हे पाहण्याचं. असं तुम्ही राजहंसाप्रमाणे चांगलं चांगलं वेचण्याचं काय करा, कौशल्य संपादन करा. यासाठी तुम्ही चांगल्या सवयी लावा. बुरा मत देखो, बुरा मत सुनो आणि बुरा मत बोलो. वाणी फार महत्वाची आहे, वाणी फार महत्वाची आहे. शब्दगंधमध्ये एक आलं पहा, नाही काही देता आलं तरी चालेल, पण आपली वाणी आणि आपल्या चेहऱ्यावरचं हास्य हे बरंच काही सांगून जातं. इतरांना काही देता नाही आलं तरी दोन शब्द समोरच्या माणसाशी तुम्ही प्रेमाने बोला, हो की नाही? तर तुमच्या हातून चांगली सेवा व्हावी, चांगलं आदर्श नागरिक बनावं, उच्च शिक्षित व्हावे. शिवाय आत्ताच आपल्या केंद्र प्रमुखांनी सांगितलं की स्पर्धा परीक्षा आहे. स्पर्धा परीक्षेच्या युगात जर टिकायचं असेल तर तुम्हाला UPSC, MPSC परीक्षा द्यायच्यात पुढं. मग आत्तापासूनच तुम्ही काय केलं पाहिजे, अभ्यास, सातत्य, नियमितपणा ठेवा. सकाळी कधी उठायचं, छान सांगितलं सरांनी, सवयी कशा लावल्या पाहिजेत. आळस, आळस तर हा काय आहे माणसाचा पूर्ण शत्रू आहे फार. तर या गोष्टी टाळायच्या, वाईट सोडून द्यायचं लगेच. एखादा आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करील पण नाही. मराठी पाऊल पडती पुढे, कधी मागे घ्यायचं नाही. आपण शिवरायांच्या पावनभूमीत जन्मलेलो सगळे नागरिक आहोत, मुलं आहात तुम्ही, सुजान आहे तुम्ही, तुम्हाला सगळं चांगलं वाईट कळतंय, हो की नाही? तर तुम्हाला या पुढील शिक्षणासाठी मी माझ्या मिटकरी आणि तोडकर कुटुंबियांतर्फे आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते.
होईल. तुम्हाला माहिती आहे का, त्या दिवसापासून मी पांघरून घ्यायचं बंद केलं. मी गेल्या वर्षीपर्यंत कधीही पांघरून घेतलं नाही, तसाच झोपायचा मी. का? शरीराची ताकद वाढवण्यासाठी मी तसंच झोपायचा. बिवाण्याला इलेक्शन ड्युटी होती, पावसाळा होता, थंडी होती, आम्ही मस्तपैकी असा दिवस पांघरुणाचा झोपलो होतो. सगळी मनुष्य अरे आपण माणूस का एवढं गार वाजतंय. शरीराला सवय झाली की शरीर सगळं स्वीकारतो म्हणून. पण मी मात्र लई आग्रह झाल्यामुळं, वय वर्ष 50च्या पुढे गेल्यामुळं आता कधीतरी नाईलाज झाला तर पांघरून घेतो, नाही तर मी कधीही पांघरून घेतलेलं नाही. काही गोष्टींचा त्याग करायला सुद्धा शिकलं पाहिजे जीवनात. मी कधीही तोंडाला पावडर लावली नाही, मी कधीही केसांना ना डोक्यावरच्या तेल लावलं नाही. वाईट दिसतोय का रे मी? बघा ना माझ्याकडे आता केस नाहीयेत, <laughs> केस वाढल्यानंतर सुद्धा बघा ना, मोह टाळायचा.
ओढून ताडून उगाच नाही का. काही गोष्टींचा मोह टाळणं हे सुद्धा सौंदर्य असतं मुलांना, बरोबर ना. मी ठरवलं होतं मी कधीही बूट घातला नाही, लग्नात एकदा घातला, काढून ठेवला, परत कधीही बूट घातला नाही. बघा ना, काही गोष्टींचा त्याग केल्याचा सुद्धा खूप आनंद असतो मुलांना. साधं राहणं हे महात्मा गांधीजींनी शिकवले तुम्हाला आम्हाला. आपल्याला लय हौस असते, मला हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे. अरे कशाला, नाही मिळालं तर घाबरायचं नाही. माझ्या लहानपणी माझी गरिबी होती, नव्हतं तेल घरात, सवय लागली. नव्हती पावडर घरात, लागली सवय. साधं राहायचं. माझे कपडे सुद्धा साधी सुधी असतात. आता पोरं नोकरीला लागल्यानंतर मला लय आग्रह करतात, बळजबरीने अशी ब्रँडेड नक्षीची कपडे आणतात म्हणून मी घालतो, नाही तर माझी इथून माझे कपडे सुद्धा साधी असायची. साधं राहा. ते रामदेव बाबा किती प्रॉपर्टी त्यांची माहिती का? कमरेला गुंडाळलेलं वस्त्र आणि खांद्यावर घेतलेलं, एवढीच त्यांची प्रॉपर्टी, तरी ती किती आनंदी जगतात बघा ना. जीवनात आनंद मिळवा. लय पैसे कमवले आणि अशी टकलातू स्वप्न घेऊन जाऊ नका, मी गाडी घेईल आणि मग आमच्या घरात टीव्ही घेईल, हे काही स्वप्न आहे का? मी माझ्या देशासाठी काहीतरी संशोधन करील, काहीतरी शोधील, काहीतरी असं निर्माण करील की जे कुणीही याच्या मागे निर्माण नाही केलं त्याचा सगळ्या जगाला फायदा होईल, असं मी काहीतरी करील, सगळ्यांमध्ये मी उठून दिसल, असं कर्तृत्व करा. नुसते पैसे कमवून, नुसत्या प्रॉपर्ट्या करून, नुसते सिमेंटचे इंग्लंड बंगले बांधण्यासाठी जगायचं नाही. कुणीतरी आपण असे दिसलो पाहिजे का सगळ्यांमध्ये उठून दिसलो पाहिजे, असं आपलं कार्य असावं. मला सांगा, महात्मा गांधींचं नाव घेतलं जातं, वेगवेगळ्या राज्यकर्त्यांचं नाव घेतलं जातं, तुमच्या आमच्या आजीआबाजांचं नाव घेतलं जातं का रे? का बरं? ज्यांनी ज्यांनी काहीतरी केले त्याचं गावात तरी घेतलं जातो, काही काहींचं घेतलंच जात नाही. याचा अर्थ त्यांच्याकडून फारसं काही घडलं नाही. तुम्ही आम्ही लक्षात ठेवा, असं काही बना की तुम्ही नसल्यानंतर सुद्धा तुमचं नाव घेतलं पाहिजे, असं कर्तृत्व. याच्यासाठी काय करावं लागतं? दुसऱ्यासाठी जगायची सवय ठेवावी लागते.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, वडगाव सहाणी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.